आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो शासन निर्णय तो दिनांक 2 एप्रिल 2025ला निर्गमित झालेला शासन निर्णय, त्याचा विषय असा आहे बघा, मोफत गणवेश योजनेच्या अंमलबजावणीबाबत. तर शालेय व्यवस्थापन समितीला कोणते अधिकार दिलेले या ठिकाणी आपण पाहूया. गणवेशबाबत प्रस्तावना. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमधील शिक्षण घेत असलेल्या सर्व मुली, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्यरेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. सन 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून राज्य योजनेतून प्रस्तुत योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेखालील पालकांच्या मुलांना देखील देण्यात येतो. सन 2025-26 म्हणजे येत्या शैक्षणिक वर्षामध्ये या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी शाळा व्यवस्थापन समितीमार्फत करण्याचा निर्णय दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आता जे गणवेश आपण विद्यार्थ्यांना देणार आहेत ते शालेय व्यवस्थापन समितीमार्फत आपण आता ते गणवेश विद्यार्थ्यांना देणार आहोत. तसेच सदर शासन निर्णयाने गणवेशाचा रंग व रचना निश्चित करण्यात आली होती. बघा, जो सदर शासन निर्णय म्हणजे 20 डिसेंबर 2024ला जो शासन निर्णय निघाला होता त्यामध्ये गणवेशाचा रंग आणि रचना देखील निश्चित करण्यात आली होती. सदर शासन निर्णयामध्ये अंशतः बदल करून मोफत गणवेश योजनेअंतर्गत गणवेशाचा रंग व रचना देखील स्थानिक पातळीवर निश्चित करण्याचे अधिकार शाळा व्यवस्थापन समिती देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी एक आनंदाची गोष्ट अशी म्हणजे शालेय व्यवस्थापन समितीला अधिकार दिलेला आहे आपल्या विद्यार्थ्याचा गणवेशाचा रंग आणि त्याची रचना म्हणजे आकार, त्या गणवेशाचा आकार आणि रचना कशी आपल्याला ठेवायची याची पूर्णतः जबाबदारी शालेय व्यवस्थापन समितीवर देण्यात आलेली आहे. या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. सन 2025-26 म्हणजे या शैक्षणिक वर्षापासून मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी करण्याकरिता खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहेत. ते निर्णय कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. एक, केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा व राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेची अंमलबजावणी पूर्वीप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात यावी. आता याचे अधिकार पूर्ण शाळा व्यवस्थापन समितीला दिलेले आहेत गणवेशाचे. त्यासाठी समग्र शिक्षांतर्गत केंद्र शासनाने निश्चित केलेली गणवेशाची रक्कम व राज्य शासनाच्या मोफत गणवेशाची रक्कम शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई या कार्यालयामार्फत विविध कालावधीत वर्ग करण्यात यावी. बघा, केंद्र शासनाचा हिस्सा आणि राज्य शासनाचा हिस्सा दोघांचा हिस्सा हा शाळा व्यवस्थापन समितीच्या खात्यावर रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा व राज्य शासनाचा मोफत गणवेश योजनेअंतर्गत गणवेशाचा रंग व रचना संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने निश्चित करावी. बघा, जो गणवेशाचा रंग आहे आणि त्याची रचना आहे, म्हणजे आकार आहे, संबंधित शाळा व्यवस्था समितीला ते अधिकार दिलेले आहे. बघा, पुढे पाहूया. ज्या शाळामध्ये स्काउट व गाईड हा विषय आहे, बघा, ज्या शाळामध्ये स्काउट व गाईड हा विषय शिकवला जातो अशा शाळांनी नियमित एका गणवेशाची रंगसंगती शाळा स्तरावर निश्चित करावी. बघा, अशा शाळेने काय करायचं, एक गणवेशाची रंगसंगती शाळा स्तरावर आपल्याला कोणता रंग हवा आहे विद्यार्थ्यांना गणवेशाचा तो आपण सिलेक्ट करावा. तसेच दुसरा गणवेश स्काउट गाईड संस्थेने निश्चित केलेला रंगसंगतीप्रमाणे खरेदी करण्याचे अधिकार शाळा व्यवस्था समितीस देण्यात येत आहेत. म्हणजे एक जो स्काउट गाईडचा एक रंग असतो तो एक गणवेश घ्यायचा आणि दुसरा गणवेश आपल्याला आवडेल तो रंगसंगती त्याचा वापर करून आपण गणवेश घेऊ शकता, जर त्या शाळेमध्ये स्काउट गाईड हा विषय असेल तर. मोफत गणवेश योजनेअंतर्गत वाटप करण्यात येणारे गणवेश विद्यार्थी शाळेत नियमित परिधान करीत असल्याने शाळा व्यवस्था समितीने गणवेश खरेदी करताना गणवेशाचे कापड चांगल्या दर्जाचे, विद्यार्थ्यांना शरीराला त्वचेला इजा न करणारे असल्याची दक्षता घेण्यात यावी. तसेच सदर कापड 100% पॉलिस्टर नसावे. या ठिकाणी असं म्हटलेलं बघा, सदर कापड आपण जो खरेदी करणार आहे तो 100% पॉलिस्टर नसावा. पुढं पाहूया. शिक्षण अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी यांनी शाळा स्तरावर वाटप करण्यात आलेल्या गणवेशाची यादृच्छिक म्हणजे रँडमली पद्धतीने प्रत्येक केंद्रातील 2 ते 3 शाळा तपासणी करावी. तसेच तपासणीमध्ये गणवेशाचे कापड निकृष्ट दर्जाचे आढळून आल्यास संबंधित शाळा व्यवस्था समितीस जबाबदार धरण्यात येईल. म्हणजे आपण जो गणवेशाचं कापड खरेदी करणार आहे तो चांगल्याच दर्जाचा असला पाहिजे. त्यासाठी गट शिक्षणाधिकारी, माननीय गट शिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकारी रँडम पद्धतीने 2 ते 3 शाळांना भेट देणार आहेत. केंद्र शासनाचा मोफत गणवेश योजना व राज्य शासनाचा मोफत गणवेश बूट व पायमोजे योजनेमध्ये सुसूत्रता राहण्यासाठी सदर दोन्ही योजनांची अंमलबजावणी संनियंत्रण करण्याचे कामकाज महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई या कार्यालयाने विहित कालावधीत पूर्ण करावे. आणि या प्रकारे ह्या प्रस्तुत शासनाने महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. अशा प्रकारे आता येत्या शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या शालेय व्यवस्था समितीला गणवेश घेण्याचा अधिकार दिलेला आहे, 2 गणवेश घेण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्याचा रंगसंगती आणि त्याचा आकार सर्वस्व जबाबदारी शालेय व्यवस्था समितीकडे दिलेली आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.